नमस्कार. मनोरम कविता, कविता संग्रह श्रीकांत मोरे यांचा. यातील कविता आहे जीवना तुझे पळणे अव्याहत. जीवनात रोज बदल दिसतात, जीवनात रोज बदल दिसतात, आपण आहे तिथे असतो. अन जीवना तुझे पुढे पळणे अव्याहत, अन जीवना तुझे पुढे पळणे आहे अव्याहत. जीवना तुझा वेग किती अनाकलनीय, जीवना तुझा वेग किती अनाकलनीय, काही कळायला लागेपर्यंत तुझं पुढं आहे पळणे अव्याहत. काही कळायला लागेपर्यंत तुझं पुढं पळणं आहे अव्याहत. जीवना तुला स्मृतीत कसं ठेवू, जीवना तुला स्मृतीत कसं ठेवू, तुला आजमावू कसं, तुझं पुढं आहे पळणं. तुला आजमावू कसं, तुझं पुढं आहे पळणे. मी स्वतःला झोकून दिले आहे, मी स्वतःला झोकून दिले आहे जीवना तुझा वेग गाठण्यासाठी. मी स्वतःला झोकून दिलं आहे जीवना तुझा वेग गाठण्यासाठी. मी मलाच शोधत आहे, थांब जरा तरी. मी मलाच शोधत आहे, थांब जरा तरी. जीवना तू साऱ्या जगाला पळवतोस, जीवना तू साऱ्या जगाला पळवतोस. दमलेला प्रवासी स्वतःला विसरून जातो, दमलेला प्रवासी स्वतःला विसरून जातो. असं कसं तुझं पुढं आहे पळणं, असं कसं तुझं पुढं आहे पळणं. ज्यांना त्यांना गुंतवून ठेवत आहे, ज्यांना त्यांना गुंतवून ठेवत आहे. जीवना तुझा वेग कमी करणा, जीवना तुझा वेग कमी करणा. समजून घेऊ दे त्यांना तुझं पुढं आहे पळणं, समजून घेऊ दे त्यांना तुझं पुढं आहे पळणे. जीवना तुझा नखरा किती, जीवना तुझा नखरा किती, तुझा अंदाज बांधणं कठीण. तुला सारेच भुलतात, तुला सारेच भुलतात, तुझं मात्र पुढं आहे पळणे अव्याहत. तुझे मात्र पुढं आहे पळणे अव्याहत. जीवना तुझे रंग किती, तुझे सूर किती, जीवना तुझे रंग किती, तुझे सूर किती. प्रत्येकाची इच्छा पूर्ण करण्यासाठी हवे ते देत जातोस, प्रत्येकाची इच्छा पूर्ण करण्यासाठी हवे ते देत जातोस. जीवन जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो, जीवन जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. चिंतन मनन करायला वेळ कुठं आहे, चिंतन मनन करायला वेळ कुठं आहे. तुझं पुढं पळणं अव्याहत, तुझं पुढं पळणं अव्याहत. इथे प्रत्येकाची वाट आपली, इथे प्रत्येकाची वाट आपली, आपल्या कष्टाने चालावी लागते. जीवना तू फक्त ओढ निर्माण करतोस, जीवना तू फक्त ओढ निर्माण करतोस. तुझं पुढं आहे पळणे अव्याहत, तुझे पुढे आहे पळणे अव्याहत. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.